तर नमस्कार भावांनो आणि माझ्या ताईंनो, तर होळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या सगळ्या टीमकडून.
हम्म.
बोला.
ही नाही.
आमच्याकडनं पण तुम्हाला शुभेच्छा होळीच्या.
हॅपी होळी.
हॅपी होळी.
कोटी कोटी शुभेच्छा.
अं, ते होळीला आमच्या गावाकडे लहान असताना अं, अं, म्हणजे हे म्हणायचे हो, असं होळी पेटवायचे, गौऱ्या बिवऱ्या आम्ही लाकडं बिकडं का सगळं चुरून आणायचं लोकांच्या इथून आणि होळी पेटवायचं आणि बोंबलत असं ओ ओ ओ ओ कर बोंबलत असं फेऱ्या फेऱ्या मारायचं, हा फेऱ्या मारायचं.
बा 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 असं.
आणि मग प्रत्येक जण एक एक जण एक एक असं डायलॉग म्हणी असं म्हणायचं.
आज होळी उद्या पोळी.
गौरील गौरी पेटाला श्रीकांत बोला बायको रेटाना, असं
वहिनी काय म्हणलीत बघा.
हा
असं लय भारी भारी डायलॉग बोलायचं आम्ही ते लहान असं देवाच्या बरोबर.
हा हा श्रीकांत दादा काय म्हणले? हा
हा लय
आज होळी उद्या पोळी. नको ते काय पुढचं.
रावण मेला संध्याकाळी.
रावण मेला संध्याकाळी असं काय असं म्हणा मन म्हणायचं, असली मजा यायचं. आणि तुम्हाला सांगतो, जे म्हणजे अं, गौऱ्या असं पेटवलेल्या असतात त्याच्यामध्ये आम्ही खोबर असं भाजायचं, खोबऱ्याची खोबऱ्याची पूर्ण वाटी भाजून अं, फुटाणे भाजायचं, खायचं, लय मजा होती.
हा
आता काय नुसता रंग लावा, रंगच गेला निघून.
आता काय बी नाही. कुठं रंग गेला आहे की हो?
तुझा काय, तुझा पिवळा झालाय रंग, माझा लाल झाला, रंग गेला निघून.
मला कोण लावलाच नाही रंग.
ओरिजिनल आहे.
कोण लावलं नाही म्हण कलर.
श्रीकांत भाऊ काय म्हणते, मला कोणच रंग लावलं नाही. तर मला सांगा भावांनो, श्रीकांत भाऊला रंग लावायची गरज आहे का? आत्ता आत म्हणजे आता माझ्या एक मिलियनच्या आयडियावर एक व्हिडिओ पडला श्रीकांत भाऊला घेऊन.
भाऊ असतानाच ओरिजिनल आहे.
आधी दोन वर्षाखाली बरेच व्हिडिओ होते, पण आजचा युनिक व्हिडिओ आहे आणि म्हणजे श्रीकांत भाऊची सन्मती घेऊन ते व्हिडिओ केलेला आहे. व्हिडिओचा कंटेंट काय होता, सब्जेक्ट काय होता अजिबात सांगणार नाही, पण व्हिडिओ बघा भावानो. त्या व्हिडिओमध्ये फक्त एकच सांगतो, श्रीकांत भाऊचे लास्ट एक्सप्रेशन बघा. डेंजर एकदम डेंजर.
तर जाऊ द्या भावांनो, तुम्हाला अजून एकदा होळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला व तुमच्या सगळ्या परिवारांना.
हा परिवाराला. आणि हे होळी निमित्त कसं असतं माहिती आहे का, होळीच्या शुभेच्छा शुभेच्छा शुभेच्छा, नुसत्या शुभेच्छा देऊन फायदा नाही.
हम्म.
सुनी, तुझे इंस्टाग्रामला एक लाख झाले, दोन लाख, पाच लाख, आठ लाख झाले, युट्यूबला झाले पाच सहा लाख, म्हणजे फेसबुकला झाले एवढे मोठे.
हम्म. हम्म.
तू कधी तर आम्हाला म्हणजे मनापासून असं पार्टी भेट दिली आहेस का?
दिल्या की मला लय दिल दिदी, सगळ्यांना दिल्या पार्टी,
कुठे तू ए भाड्या, तो नुसता हे बदमासा इकडे
सगळ्यांनी पार्टी दिल्या दिदी,
नाही, होळी झाल्यावर दुसऱ्या दिवशी कर असत्या.
एकच एकच लाडक,
दिदीने दिल्या पार्टी.
<laughs> पार्टी दिली नाही माने.
एवढ्या सगळ्यात लाडका एकच आहे टिपऱ्या.
हा,
टिपऱ्याला हळूच एक पाचशे रुपये दिली सुनीनं.
पार्टीच पार्टी.
माझं लाडको मग झालं तेच त्यानं त्यानं हिनं हिनं मला दोन बुक्क्या बी घातली.
दिदी नाही नाही नाही.
हा,
टिपऱ्या चूक माझी नाही रे, सुनीच्या म्हणलं तरी बी ते कडू टिपऱ्या अर्ध्या रात्री दोन ला उठवा त्याला. नाही नाही दादा, चूक तुमचीच आहे, तुम्हीच काहीतरी केला चला म्हणते. अजिबात भावानो मी चुकणारा माणूस नाही.
तो डायलॉग कुठला हो? एक सांगा की ते डायलॉग आत्ताच म्हणलो बा. नातं
होळी होळी काय
मनापासून मैत्री मनापासून केली जाते, नात्यापासून नाही.
हा
उलट बोललो मी,
नाही हो, काय ते चुक चुकलं.
उलट चुकीचं नाही.
<laughs> उलट उलट सांगितलो.
मैत्री ना मैत्री नात्यापासून नाही, मैत्री मनापासून केली जाते.
तर मनापासून
बरोबर आहे.
हा, असं आहे, असं आहे.
हे दिदी आहे, हे दिदी दिदी आहे, हे आपली दिदी आहे, म्हणजे इथं अं, म्हणजे सेवा सदन हॉस्पिटलला कार्यरत आहे त्याने.
पण ते माझा भाऊ आहे टिपू.
तर अं, माझ्या आईचं जेव्हा बायपास झालं, ओपन हार्ट सर्जरी, त्यावेळेस अं, या दिदीचं मला एवढं मोठं सहकार्य लाभलं की मनापासून दिदीचे आभार, धन्यवाद खर बरं का खरंच. कारण जेवढा काय म्हणजे सोशल मीडिया असो, सोशल मीडियाचा बाहेरचा काय सगळा जेवढा मित्रपरिवार आहे, इतका आतापर्यंत साथ दिले त्याच्याबद्दल धन्यवाद. फक्त जरा एकच म्हणजे माणूस मला म्हणजे आवरणं आतापर्यंत व्यक्ती सुनी,
तर चेष्टेचा विषय चेष्टा रावल
तिचा काटा काढायचा हो, तुम्ही सांगा पर्याय मला काय तर सांगा हो, सांगा.
काय पर्याय नसते.
तेव्हा सोबत बाबा मी जागेवर अं, सात आठ हजार दहा पंधरा हजार खर्च
इथं किती भाऊ थांबल्यात, इथं किती भाऊ
ओ दादा बोला की काय तर
हो, तुम्ही आम्हाला
थांबल्यात.
आहे की दादा बोला,
पार्टी द्या, आमचा आम्ही.
काटा काढायचं म्हणते
तुम बोलो हम
हो दीदी.
ना
जा- जाग- जागेवर दहा पंधरा हजार खर्च करतो.
तुम्हारे साथ है.
नाही नाही, यांनी दहा दहा पंधरा हजार दिदीला द्या, दिदी दिदी काटा काढून घेते.
कुणाला? होय होय, माझा वीस काटा काढून घेतो.
भानो एका दिवशी काय म्हणलं सुनीला,
बर, करीची पार्टी कधी आहे?
पार्टी आहे की.
तुझा तुला तुला दहा दहा लाख रुपये देऊन तुझी सुपारी देऊन म्हणलं सुनीला.
हा
तर सुनी सु-
आम्ही तुमच्या पाठीशी आहे, फक्त करीला पार्टी द्या तुम्ही, बाकी काय नाही.
काय रे बट्टा? माझं सगळे काम करतो म्हणजे पार.
जाऊ द्या भावानो, पार्टी घेऊन माझा काटा काढणार काय विषय नाही. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट.
नाही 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 नाही, एक शेवटचा डायलॉग सांगतो.
हा
भावानं सुनीला दहा वेळेस म्हणलो तुला दहा लाख रुपये देऊन तुझं काम करीन म्हणलं, तर सुनील का म्हणली दहा लाख रुपये मला द्या, माझी मीच मरते.
तर भावांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जिकडे तिकडे पाठवा. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद भावानो.